नमस्कार. तत्त्वज्ञानाचे कौटुंबिक जीवनातील महत्त्व. तत्त्वज्ञान म्हणजे केवळ ग्रंथात बंदिस्त असलेले काही विचार किंवा विचारवंतांच्या चर्चा नव्हे, तर ते माणसाच्या दैनंदिन जीवनाशी अतिशय जवळून संबंधित असलेले शास्त्र आहे. माणसाच्या आचारविचारांवर, निर्णय क्षमतेवर आणि वर्तनशुद्धतेवर प्रभाव टाकणाऱ्या या तत्त्वज्ञानाचे कौटुंबिक जीवनात महत्त्व अधोरेखित करणे अत्यंत आवश्यक आहे. यामध्ये मूल्यांचे संप्रेषण किंवा विचारांची देवाणघेवाण, मूल्यांची देवाणघेवाण ही तत्त्वज्ञानाच्या माध्यमातून होत असते. तत्त्वज्ञान संवाद आणि समजूतदारपणा लोकांमध्ये, कुटुंबामध्ये आणण्याचा प्रयत्न करू शकते. कर्तव्यनिष्ठा आणि जबाबदारी ही तत्त्वज्ञानाच्या अभ्यासाने आपल्यात निर्माण होऊ शकते. कोणत्याही संकटामध्ये मानसिक समतोल ढळणार नाही हा विचार आपल्याला तत्त्वज्ञानाच्या माध्यमातून मिळतो. सकारात्मक जीवनदृष्टी कशी असावी हे तत्त्वज्ञानाच्या अभ्यासांती आपल्या लक्षात येते. शिस्त आणि विवेकशीलता हा बाणा तत्त्वज्ञान आपल्यामध्ये रुजवितो. समता आणि समतेचा विचार कसा व्हावा याविषयक तत्त्वज्ञान आपला मार्गदर्शक ठरत असते. तर संकल्पनात्मक स्पष्टता ही आपणास तत्त्वज्ञान निर्माण करून देऊ शकते. म्हणून तत्त्वज्ञानाचा अभ्यास हा अत्यंत महत्त्वाचा आहे, तो आपण सर्वांनी करावा ही अपेक्षा. धन्यवाद.